महाराष्ट्रभर सुरू असलेल्या संभाजी ब्रिगेडच्या आंदोलनात नाशिक जिल्ह्यानेही सहभाग नोंदवत आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर लक्षवेधी आंदोलन केलंय. त्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांमार्फत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना विविध मागण्यांबाबतचं निवेदन सादर करण्यात आलंय. या आंदोलनात शेतकरी कर्जमाफी, ऊस, कांदा, कापूस व दुधाचे दर वाढवणे, मराठा व धनगर आरक्षण, निवडणुका बॅलेट पेपरवर घेणे, अतिवृष्टीमुळे ओला दुष्काळ घोषित करणे व हेक्टरी 50,000 रुपये नुकसान भरपाई अशा ज्वलंत मागण्यांचा समावेश करण्यात आला आहे. विधानसभा निवडणुकीदरम्यान दिलेली शेतकरी कर्जमाफीची आश्वासने अद्याप पूर्ण झालेली नाहीत. दूध उत्पादकांना उत्पादन खर्चावर आधारित 70 रुपये दर जाहीर करावा, भेसळीच्या धंद्यांवर कठोर कारवाई करावी, शेतकऱ्यांना नुसता पंचनामा न करता प्रति हेक्टर 50,000 रुपये नुकसान भरपाई द्यावी, कांदा, सोयाबीन, कापूस यांसह इतर पिकांना उत्पादन खर्चाचा विचार करून हमीभाव जाहीर करावा, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आगामी निवडणुका बॅलेट पेपरवरच घेण्यात याव्यात. या आंदोलनाचं नेतृत्व संभाजी ब्रिगेडचे जिल्हाध्यक्ष प्रफुल्ल वाघ यांनी केलं आहे. यावेळी नाना बच्छाव, नितीन रोटे पाटील, हिरामण नाना वाघ, विक्रम गायधनी, महिला अध्यक्ष प्रज्ञा टुपके, नितीन काळे, राम खुर्दळ, प्रेम भालेराव, लकी बावस्कर, राकेश जगताप, मंदार देवरे, निलेश गायकवाड, महेंद्र बहेरे, अमोल जाधव, शंकर वाघमारे, गणेश सहाणे, वैभव पवार, संजय पांगारे, सागर चौधरी, संतोष बोके, भीमराव शिंदे, माधव नाठे, सुनीता साळवे, मीनाक्षी राठोड, दीपा गुरखा, ज्योती राऊत, गौरी शिंदे आदी पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.